Rashtrawadi Congress Sharad Pawar गटाच्या निवडणूक चिन्हाचा अनावरण सोहळा रायगडावर संपन्न झाला. या सोहळ्याला राष्ट्रवादी शरद पवार गटाचे अध्यक्ष शरद पवार, खासदार सुप्रिया सुळे, आमदार जितेंद्र आव्हाड, सुमन पाटील, राजेश टोपे आणि कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी जितेंद्र आव्हाडांनी तुतारी वाजवली. जितेंद्र आव्हाडांनी तुतारी वाजवून दाखवावी, आव्हाडांनी तुतारी वाजवल्यास मी त्यांना 1 लाख रुपये देईन असं आव्हान मिटकरींनी दिलं होतं.
चॅलेंज आहे. डॉक्टर जितेंद्र आव्हाडांनी तुतारी उचलून फुंकून दाखवावी, 1 लाखाचं बक्षीस आपल्याकडून घेऊन जावं.
ते आव्हान आव्हाड यांनी स्वीकारत तुतारी वाजवून दाखवली आणि तो व्हिडिओही आता व्हायरल झालाय. मात्र आता तुतारी वाजवत असताना आव्हाडांचं पोट मात्र पुढे आलेलं आहे आणि मागचे वादक तुतारी वाजवत आहेत असा दावा मिटकरी यांनी केलाय. 26 तारखेपासून मुंबईत विधिमंडळाचं अर्थसंकल्पीय अधिवेशन होतंय. अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी आव्हाडांनी तुतारी आणावी आणि पत्रकारांसमोर ती एकट्यानं वाजवून दाखवावी. त्यांनी आव्हान पूर्ण केल्यास त्यांना मी 1 लाख रुपये देईन. त्यांच्या नावाचा धनादेश माझ्याकडे तयार आहे, असं म्हणत मिटकरींनी 1 लाख रुपयांचा धनादेश माध्यमांच्या प्रतिनिधींना दाखवला. अमोल मिटकरींनी दाखवलेल्या धनादेशात एक महत्त्वाची चूक आहे. धनादेशात पेयी अर्थात ज्याच्या नावे धनादेश काढला जातो तिथे मिटकरींनी रक्कम लिहिली आहे, तर जिथे रक्कम लिहायची आहे तिथे जितेंद्र आव्हाडांचं नाव लिहिलंय. आव्हाड यांना आव्हान देताना त्यांच्या नावाचा धनादेश लिहिताना मिटकरी हे चूक करून बसल्याचं यात दिसून येत आहे. Bureau report, Maharashtra news 24.